रमाने एका लुगड्यावर, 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 रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. व्यर्थ आसवांना गळू दिले नाही,
व्यर्थ आसवांना गळू दिले नाही.
अरे दुःख साहेबांना कळू दिले नाही,
दुःख साहेबांना
कळू दिले नाही. औषधाविना मुलं मातीत गाडले,
औषधाविना मुलं मातीत गाडले,
पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. साहेब विदेशी, मी एकटी स्वदेशी,
साहेबा विदेशी, मी एकटी स्वदेशी.
तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी, तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी. मनोज राजा, मनोज राजा घाणीतून वरती काढले,
मनोज राजा घाणीतून
वरती काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. रमाने एका लुगड्यावर, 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 रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढिले. धन्यवाद.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
स्वागत आहे. अवघ्या काही वेळामध्येच आजच्या या
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थानाला त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका ममता सागर, आदरणीय मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे सर्वेसर्वा आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख श्रद्धेय balasahebambedkar साहेब यांच्याही कार्याला मी त्रिवार वंदन करून आज संविधान समर्थक समाज जोडो अभियान या कार्यक्रमाअंतर्गत अमरावती जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या महिला कार्यकारिणीचं गठन होत आहे, याबद्दल निश्चितच आनंद वाटतो. मित्रांनो, या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय भारतीताई सिराव या राष्ट्राचं कार्य करतायत, राष्ट्रीय सचिव म्हणून त्या कार्यरत आहेत. सोबतच आपल्या राज्याच्या महिला शाखेच्या प्रमुख आदरणीय स्वातीताई शिंदे या संपूर्ण राज्याचा कारभार पाहत आहेत. आणि आदरणीय या कार्यक्रमाचे अतिथी आमचे मार्गदर्शक विजयकुमार सौरभगा हे राज्य संघटक म्हणून रात्रंदिवस संस्थेच्या उद्धारासाठी, उत्थानासाठी कार्य करत आहेत. विचारपीठावर, धम्मपीठावरील सर्वच पूर्व आणि पश्चिमचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व तालुक्यातून आलेले, नगरातून, महानगरातून आलेले पदाधिकारी, समता सैनिक दलाचे सर्व सैनिक, आणि उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे महाउपासिका मीराताई आंबेडकरांचं ब्रीद वाक्य आहे की जिच्या हाती धम्माची दोरी ती जगाचा उद्धार करी, हा ज्यांचा संकल्प आहे त्या मीराताईला अभिप्रेत असलेल्या भारतीय बौद्ध महासभेचं कार्य मोठ्या प्रमाणात गतिमान व्हावं म्हणून कालपर्यंत हा विचार नव्हता. गेल्या 8-10 वर्षापासून मी पाहतो की पूर्वी एकाच कार्यकारिणीमध्ये महिलांसाठी 4 कार्य भीमराव आंबेडकर साहेबांच्या डोक्यामध्ये त्या पुढे जाऊन एक कल्पना सुचली की ज्याप्रमाणे 21 लोकांची कार्यकारिणी पुरुषांची आहे, तर त्याचप्रमाणे जर 21 लोकांची कार्यकारिणी महिलांची असेल तर एकाच ठिकाणी एका वेळेस 42 लोक कार्यरत होतील. महानगराची कार्यकारिणी वेगळी, नगराची कार्यकारिणी वेगळी, वार्डाची कार्यकारिणी वेगळी. त्यामुळे निश्चितपणे ही मोठी संकल्पना घेऊन गेल्या 2 वर्षापासून या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही प्रक्रिया आसपासच्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये कार्यरत झाली आहे, परंतु गेल्या 2 वर्षापासून या जिल्ह्यात मात्र आपल्या ही प्रक्रिया कुठेतरी थांबली होती. तिला आता पुढे नेण्याचं काम चोरपगार साहेबांनी मनावर घेतलं. तशा प्रकारची सल्लामसलत झाली. अलीकडेच फेब्रुवारीच्या 15 तारखेला इथे नवीन कार्यकारिणी गठीत झाली पुरुषांची, आणि तेव्हापासून एकामागे एक अनेक प्रकारच्या वेळोवेळी आलेल्या डायरेक्शन, आदेश, त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये संपूर्ण बडनेरा, अमरावती महानगर, अमरावती जिल्हा, संपूर्ण तालुके कामाला लागलेले आहेत. त्याचाच परिणाम आज दिसतो आपल्याला की आलेल्या आदेशाचं पालन वेळेवर आता होत आहे. एरवी ही कार्यकारिणी 2 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती, असो उशिरा का होईना पण एका चांगल्या दिशेकडे आपली वाटचाल सुरू आहे. त्याचं सर्व श्रेय तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, पूर्व आणि पश्चिमच्या सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांना जातं. आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे की एकंदरीत हे कार्य करताना जिल्ह्याची भौगोलिक परिस्थितीची जाणीव केंद्राला आहे, राज्याला आहे की अमरावती जिल्हा हा 14 तालुक्यामध्ये विभाजित आहे. दूरवरचे काही अनेक तालुके आहेत, चिखलदऱ्यासारखे, धारणीसारखे घाटामध्ये आहेत. या सर्वांची जाणीव असल्यामुळे 2 कार्यकारिण्या कार्यरत आहेत. आता पुन्हा त्यांच्या सोबतीला 2 महिलांच्या कार्यकारिण्या येत आहेत. निश्चितच ही अतिशय स्वागतार्ह बाब आहे. आज सकाळपासून विचार करण्यासारखी बाब आहे.
आपल्या समोर बसलेल्या भारतीताई आहेत, स्वातीताई आहे. कुठून निघाल्या? मुंबईवरून निघाल्या कालपासून. त्यांच्यासोबत सात या ठिकाणी समता सैनिक दलाची कालच बैठक झाली. गावात आहे. त्या जाणीवेतून बडनेरा शहराने देखील मागच्याच वर्षी समता सैनिक दलाची फळी उभारलेली आहे. आमच्या धामणगाव तालुक्यानं फळी उभारलेली आहे, जवळच्या दर्यापूर तालुक्यानं फळी उभारलेली आहे. एकंदरीतच या सर्व समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांचं, सैनिकांचं, त्यांच्या अधिकाऱ्यांचं या प्रसंगी स्वागत. मित्रांनो, ही सर्व ज्या ज्या गोष्टी संस्थेसाठी आवश्यक आहेत त्या गोष्टींची परिपूर्तता करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हा संकल्प आजच्या दिवशी आपण सर्वांनी करावा. निश्चितपणे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं काम करताना, मातृ संघटनेचं काम करताना काय मिळेल? सोयीचं नाही, आपल्या सोयीनं होणार नाही. एकंदरीत मनापासून ज्याची तयारी असेल, तन मन आणि धनाने ग्राउंड लेवलवर, कारण की आपली व्हॉट्सअपची चळवळ नाही आहे. इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जरी असेल तरी व्हॉट्सअपची चळवळ आपली नाही आहे. आपली चळवळ जमिनीची आहे, जमिनीवरची आहे. आणि म्हणून जमिनीवरच्या कार्य करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो की याप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून निश्चितपणे आपल्या सर्वांचं वेळोवेळी, मी आधी सांगितलं, जयंतीच्या पर्वावरही सांगितलं की आता पैसाही आपलाच, मान सन्मानही आपल्याच कार्यकर्त्यांचा, बाहेरच्यांचं नाही. ही मानसिकता घेऊन आपण वाटचाल करा. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय राम.
संघमित्राताई भोले यांनी.